राज्यातील अनेक जिल्ह्यात महादेव कोळी, ठोकरे कोळी समाज बांधवांना अनुसूचित जमातीचे दाखले मिळण्यात सातत्याने अडचणी येत होत्या. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात आमदार रमेशदादा पाटील यांनी महादेव कोळी समाजास अनुसूचित जमातीचे दाखले प्राप्त होण्यात येणारे अडथळे आणि शासकीय सेवेत असलेल्या अनुसूचित जमाती जात प्रमाणपत्र धारक महादेव कोळी समाज बांधवांच्या नोकरीवर असलेली टांगती तलवार दूर व्हावी यासाठी पाठपुरावा केला होता. यातूनच हरदास कमिटीची घोषणा तत्कालीन फडणवीस सरकारने केली होती. तर ऑक्टोबर दोन हजार अठरा मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या विशेष बैठकीत महादेव कोळी जात प्रमाणपत्र देताना रक्ताच्या नात्याचे पुरावे ग्राह्य धरले जावेत असा निर्णयही घेण्यात आला होता. मात्र सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे आलेल्या अडचणी लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी अधिसंख्य पदे निर्माण करून महादेव कोळी, ठोकरे कोळी, मल्हार कोळी आदी अनुसूचित जमातीच्या शासकीय कर्मचाऱ्यांची पदे याबाबत भुजबळ समितीने दिलेला अहवाल अन्याय करणारा आहे अशी भूमिका आज आमदार रमेश दादा पाटील यांनी विधान परिषदेत मांडत भुजबळ समितीच्या रिपोर्टवर आक्षेप घेतला आहे. तर शबरी घरकुल योजनाचा लाभ मिळत नसल्याबाबत शासनाचे लक्ष वेधत हा अन्याय दूर करावा अशी मागणी केली आहे.
शशिकांत शिंदे साहेबांनी अनुसूचित जमातीचे बनावट जात वैधता प्रमाणपत्र सादर करून इतर जातीच्या उमेदवारांना शासकीय नोकरीत मिळवणे असणे हे आरोप केलेले आहेत. परंतु अधिसंख्य पद निर्माण करून त्यांना नोकरीमध्ये कायम करण्याचा फडणवीस सरकारने दोन हजार एकोणीस मध्ये निर्णय घेतला. जरी सुप्रीम कोर्टाचा निर्णय असेल की त्या लोकांना नोकरीवरनं कमी करायचे, जे कर्मचारी गेले पंचवीस तीस वर्ष झाले या सरकारमध्ये काम करत आहेत, शासनामध्ये काम करत आहेत, परंतु त्यांचा विचार फडणवीस सरकारने केला आणि अधिसंख्य पद निर्माण केली. अधिसंख्य पद निर्माण केल्यानंतर त्यांना कायम स्वरूपात तिथे त्या कर्मचाऱ्यांना तिथे ठेवायचं असं ठरलं होतं, परंतु ह्या सरकारने भुजबळ कमिटी नेमली आणि भुजबळ कमिटी नेमल्यानंतर की जे अनुसूचित जमातीचे लोक आहेत, ज्यांची व्हॅलिडिटी नाही ज्यांच्याकडे, त्यांना नोकरीवरनं काढायचे भुजबळ कमिटीने असा विचार केलेला आहे आणि त्यांनी मला वाटते परवाच हा आदिवासी विभागाला आपला रिपोर्ट सबमिट केलेला आहे. खरं म्हणजे ह्या समाजावर अन्याय होतोय, अनुसूचित जमातीच्या समाजावर अन्याय होतोय. खरं म्हणजे महादेव कोळी, टोकरे कोळी, मल्हार कोळी, पान कोळी, कातकरी, वारली, भिल्ल, कोकणा हे सर्व अनुसूचित जमातीचे आहेत.
सर्व मन्नूनवारू हे सर्व आदिवासी जमातीचे आहेत, अनुसूचित जमातीचे आहेत, परंतु ह्यांना मुद्दाम टार्गेट केलं जातं. मुद्दाम टार्गेट करून त्यांना अनुसूचित जमातीचे फायदे देत नाहीत. कारण घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांनी या घटनेमध्ये त्यांना संविधानामध्ये एक मान्यता दिली आहे की हे सगळे शेड्यूल ट्राईबचे लोक आहेत, परंतु हे सरकार मुद्दामून त्यांना डावलत आहे. आणि ह्या आपल्या छगन भुजबळ कमिटीने हा चुकीचा जो अहवाल आदिवासी मंत्र्यांकडे पाठवलेला आहे, आमचं म्हणणं आहे की आपण तो पडताळून बघायला पाहिजे. आपण एकीकडे त्यांना सांगता संरक्षण देता, दुसरीकडे त्यांना कामावरून काढून टाकता, हा कुठला न्याय आहे? एखाद्या समाजावर आक्षेपार्ह विधान आणि शब्द वापरायचे बोगस आहेत आणि ते बनावट आहेत अशा शब्दात त्यांची बेइज्जत करायची, हे सगळं शासनाची चुकी आहे. मी एकच सांगू इच्छितो भुजबळ साहेबांना, जर हा आदिवासी अनुसूचित जमातीचा आहे, जर